आज आपलं धुळे शहरमान क्रीडा व कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे या येल व्हतात. येवाना कारण असं होतं की या निवडणुका ई राहनात म्हणीसन राष्ट्रवादीना बैठक कार्यकर्ता मेळावा लेवामा उना. पण त्यासनी तर काँग्रेसले चांगलंच धारवर धर. म्हणे काँग्रेस असं म्हणस की याले धर, त्याले धर, याले पाड, त्याले पाड, असं काँग्रेसनं काम शे. म्हणीसन महाराष्ट्रमा काँग्रेसना असा हाल येत, असं मंत्री साहेब कोकाटे साहेब यासनी म्हण. कोकाटे साहेबनी हाई बी म्हण की मी काँग्रेस माईच येले, पण काँग्रेसनी घराणेशाही हाई पद्धत चालू होती आणि यानं चावय त्यानं चावय, यानं असं सोस त्यानं तसं सोस, असं हाई काँग्रेसनंच काम शे. म्हणीसन काँग्रेस पक्षाले सोडाना कारण म्हणा तेच उन की त्या त्यासनी दकारतस. असं माणिकराव कोकाटे यासनी आज धुळामान त्यासनं मनोगत व्यक्त कर. राष्ट्रवादीना नेता आणि धुळाना संपर्क मंत्री शेत माणिकराव कोकाटे साहेब. म्हणीसन त्या निवडणुका ई राहनात म्हणीसन त्यासनी राष्ट्रवादीना पदाधिकारी व कार्यकर्तासले समजाडानासाठे आज बैठक आयोजित करेल होतं. पण त्यानामाज त्यासनी काँग्रेसवर चांगलाच हल्लाबोल करा. बोली खानदेश मराठी साठी Sandip tribhuvan, Dhule.
मी आपल्याला अगोदर सांगितलं की काही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की मतभेदामुळे या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण होईल. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, या व्यासपीठामध्ये, या सभागृहामध्ये माझं कोणीही जवळचं नाही. माझ्या पक्षाचा जो सामान्य कार्यकर्ता आहे आणि जो खस्ता खातो, जो ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये, ही जबाबदारी माझी आणि माझ्याबरोबरच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांची. कुणीतरी काहीतरी माझ्या कानात येऊन सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल, हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळेजण काढून टाका. असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही. कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या, मी त्याचं ऐकेलच ही जबाबदारी अजिबात नाही. कारण मी दादांचा पठ्ठा आहे, तुम्हाला माहिती आहे. दादांचे विचार कसे आहेत आणि मी काँग्रेस पक्षात गेलोय. श्याम हरी हलक्या कानामुळेच काँग्रेस पक्ष सोडावा लागला मला. काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या परिस्थितीमुळे मला काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही, अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते, तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो.
त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर योग्य ठिकाणी झाली पाहिजे, त्याची निवड झाली पाहिजे, यासाठी पक्ष वाढला पाहिजे. यासाठी संपर्क मंत्री म्हणून मी आपल्यामध्ये, मी आपल्यातले काही माणसं सांभाळण्यासाठी इथं उभा आहे असं वाटत असेल तर डोक्यातून आपण सर्वजण काढून टाका, असं काहीही होणार नाही. आणि कडक नियम आहे सगळीकडे, सारखे नियम आहेत. पक्षामध्ये अशा प्रकारची वागणूक कोणालाही मिळणार नाही.